511 रुपये होईल एकच. हा रोख असो, 4 दिवसांना असो, कंपनीचे पैसे कुठे जाते? रोख रोख पेमेंट देतो म्हणजे काय काय एखादा हे करतो. 511 रुपये. काय बोला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 22 December 2024, वार रविवार, सायंकाळची वाजली जवळपास 4:30. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आज पण आवक कमीच आहे. 3 ते 6 लाईन 6 गाड्यांची आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आता काय भाव मागताय 20 किलोसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. कोणत्या मालाला काय बाजारभाव चालू आहे त्याच्यानुसार तुम्हाला तुमच्या मालाचा बाजारभाव ठरवता येईल. आणि आपण व्यापाऱ्यांशी पण चर्चा करू, सरासरी जानेवारीमध्ये कसे रेट राहतील, किंवा शेतकऱ्यांशी पण चर्चा करू, लागवडींविषयी जाणून घेऊ. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय भाव दिला? कुठला माल दादा?
जांबुटके.
काय भाव दिला? 400. ठीक. विक्की भाऊ बोला, काय रेट चालू आहे आजचे? बोला ना. 400 नाही घेतला का? ठीक आहे, चालेल, चला ओके. हो, काय चालू आहे आपली सिलीगुडी चालू आहे का आज?
चालू आहे ना.
क्या भाव से चालू आहे अभी?
4, 4.25.
4, 4.25 रुपये. कुठला माल दादा? चाचडगाव.
काय द्यायचं?
ते आहे 1057. कीर्तिमान. काय अपेक्षा काका आपले आजचे? 500 रुपयेपर्यंत. ठीक आहे. नवीन चालू आहे प्लॉट?
हा मग.
ओके, चालेल, चला. कुठला माल आहे काका? जालखेड. काय भाव मागितला आज?
मागे 450, 475.
व्हरायटी कोणती?
योगी 35.
योगी पण ग्राफ्टिंग का?
ग्राफ्टिंग.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे आजची?
511 रुपये लागाय पाहिजे.
511ची अपेक्षा आहे. ठीक आहे, चालेल, चला. अजून किती दिवस चालू आहे तिकडे प्लॉट?
1.5 एक महिना चालते ना.
अजून 1.5 महिना. ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय निघू राहील लेटमध्ये?
ॲव्हरेज चांगले.
बऱ्यापैकी चांगलं नाही. ठीक आहे, चालेल सर.
कुठले ना डबल.
दुरी का?
नाही, दुरीचं नाही अजून, हे चांगलंच फळ आहे.
हां.
मग निळ्या गाडी चांगलं.
ओके, चालेल चालेल. किती दिवशी खोटा चालू आहे?
डेली चालू आहे माझी गाडी.
दररोज चालू आहे का?
4 5 एकर तांबाटी.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता, जवळपास 5 ते 7 लाईनीची आवक आहे आणि बाजारभावाची परिस्थिती मित्रांनो चालू आहे चांगली. नव्या मालाला म्हणजे मोठे माल जे आहे ते चालू आहे 400 450 रुपयेपर्यंत सरासरी मंडी. व्यापारी मागताय 400 425 पर्यंत, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे 4.5 5 पर्यंत. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी परिस्थिती आणि जाणून घेऊ शेवटपर्यंत बाजारभाव. हा आहे ना, आहे ना, काय दिसला ना? अहो दिसला दिसला. देशी का? देशी देशी. काय भाव मागितला बोला आज शाहूला?
500 रुपये.
शाहूला का?
हा, दिलाय, चाललो आता खाली करा.
दिला नाही का मग अजून? ओके, कुठला आहे आपला माल? कुठला?
उमराळ्यास.
किती दिवस चालेल अजून?
अजून चालेल 15 दिवस.
15 एक दिवस. आणि या मीडियमला काय भाव दिला?
मीडियमला 400 रुपये.
400 दिला का? ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती आहे आपली मीडियमची?
ही योगी 35 आहे, ती शाहू आहे.
चालेल चला. आता काय लागवड आहे का नंतर परत?
नाही नाही, नंतर नाही.
द्या ना लावून परत आता काय.
लावू ना.
ठीक आहे, उन्हाळा लावी द्या का नाही?
नाही, उन्हाळा नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे का रे भाऊ?
माल पाय तू, ग्राफ्टिंग काय पाहतो
ग्राफ्टिंगच घे बाबा.
मग? काय पुरा शेट, काय मंडी चालू आहे आपली आजची?
450.
450 चालू आहे का? ठीक.
कैश में 450.
पप्पू शेट, काय मंडी चालू आहे आजची? मंडी काय चालू आहे मंडी?
नाही ना, मी काल गेली तुम्हाला माहिती आहे ना, ज्या भावात गेलो त्याच भावात खाली करायला करायला.
बोल का बा खाली
80 रुपये, 480. पट्टी दाखवतो तुम्हाला कालची सुद्धा. राईट साईडला कधीच खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचा विषयच नाही.
कुठला माल दादा आपला?
उमराळ्याचं आहे.
हा
511 रुपये होईल एकच. हा रोख असो 4 दिवसांना असो, कंपनीचे पैसे कुठे जाते? रोख रोख पेमेंट देतो म्हणजे काय काय एखादा हे करतो.
भाव लगा.
511 रुपये. बोला.
400 में. अरे 400 लगाऊंगा.
11 450 लगाओ.
पसंद आएगा.
सही सही बोलो, क्या भाव लगाने का?
400 रुपये, 400 रुपये.
एक ही बात बोलो. 500. 500.
कौन दे रहा है 500 रुपये? कौन दे रहा है?
ये दे रहा है ना,
दे रहे 500 में.
क्या तू तो बोल रहा था 500.
दे रे क्या कालू शेट?
लो 411 रुपये.
400 देऊ का?
411,
500 रुपया.
450.
नहीं, जाली नहीं है मेरे को, खाली टमाटर की कीमत बोलो. हाँ, जाली थोड़ा दे के फिर को.
500. कुठला ना काका माल?
उमराळेस.
मित्रांनो, प्रत्येक गाडीपाशी गर्दी बघू शकता. माल कमी, गर्दी जास्त आहे, व्यापारी जास्त आहे, त्याच्यामुळं मंडी बऱ्यापैकी चालू आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे 511, 500 रुपयाची. 450 रुपयेपर्यंत व्यापारी मागू राहिले. खाली व्हायचं रेट 475 रुपयेपर्यंत व्यापाऱ्यांची मागणी. अशा प्रकारची मंडी परिस्थिती आहे आजची, बघू शकता. माल येऊ राहिला पण लगेच माल जाऊ राहिला उठून. उठाव चांगला आहे मालाला. बऱ्यापैकी जे चांगले माल आहे, उमराळे तिकडचे माल आहे मित्रांनो, त्यांना मागणी चांगली आहे, योग्य परिस्थितीचा माल आहे. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती. मीडियम माल तर अजून काही बघायला मिळालं नाही. 300 350पर्यंत मागितला आणि जे सुपर माल आहे ते 400 प्लस चालू आहे सरासरीची मंडी परिस्थिती. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.